हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
सध्या बहुतांश घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन झालेलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेश मूर्ती आणून त्यांचं पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे चालत आलेली आहे. 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस अशा वेगवेगळ्या कालावधीत गणपतीची सेवा केली जाते. प्रत्येक घरात गणपतीची स्थापना आपापल्या रीतिरिवाज, परंपरा आणि कुळाचारानुसार केली जाते. मात्र गणपतीचे पूजन केवळ पहिल्या दिवशी करून थांबणे योग्य नाही. घरगुती गणपती असो किंवा मंडळातील गणपती जितके दिवस असतील तितके दिवस सकाळ संध्याकाळ शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केली पाहिजे असं सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा घरी असताना काही गोष्टींची विशेष काळजी घेणं सुद्धा आवश्यक असतं, कारण विसर्जन होईपर्यंत गणपतीच्या सेवेत काही चुका होऊ नयेत हे महत्त्वाचं मानलं जातं. घरामध्ये मासिक पाळी सुरू असेल, सूतक किंवा विटाळ असेल तर अशा वेळी गणपतीची सेवा कशी करावी, तसेच जर घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर गणपतीचं विसर्जन करावे का, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपतीच्या पहिल्या दिवशी पूजेसाठी लागणाऱ्या अनेक वस्तू ज्या आहेत तर त्या वापरल्या जातात, पण दुसऱ्या दिवसापासून त्यांची गरज राहत नाही. त्यामुळे अनावश्यक वस्तू बाजूला करून ठेवाव्यात आणि रोज नित्य नियमानं फुलं, दुर्वा, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावेत. सकाळ संध्याकाळ आपल्या आप्तेष्टांसह आरती करणं महत्त्वाचं आहे. मंडळातील गणपती असो वा घरगुती आरती उशिरा घेणे टाळावे. 1.5 दिवसाच्या गणपतीत काही वेळेला उशिरापर्यंत आरती घेतली जाते, पण खूप उशिरा रात्री करणं योग्य मानलं जात नाही. झोपण्यापूर्वी गणपतीच्या आसपासची जागा स्वच्छ ठेवावी. शक्य असल्यास भजन, कीर्तन आणि संगीताने वातावरण आनंदी करावं. रात्री विश्रांती घेण्यापूर्वी बाप्पांना मनोभावे नमस्कार करून प्रार्थना करावी. दिवसातील सेवेसाठी कृतज्ञता व्यक्त करावी आणि नकळत तुमच्याकडनं काही चूक झाली असेल, त्रुटी झाली असल्यास त्याबद्दल क्षमा मागावी. दररोज सकाळची पूजा करणं श्रेयस्कर मानलं जातं. षोडशोपचारी पद्धतीनं पूजन शक्य नसेल तर पंचोपचारी पद्धतीनं पूजा करावी. फुलांनी पाणी शिंपडून गंध, अक्षदा, फुल अर्पण करून तसेच धूपदीप नैवेद्य दाखवून गणपतीची सेवा करावी. पूजेच्या शेवटी गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा सहस्त्रनामावली म्हणावी. तसेच गणपती मंत्राचा 108 वेळेला किंवा आपल्या सामर्थ्यानुसार जप करावा. घरातील मुलांना स्तोत्र शिकवावे, दुर्वा कशा निवडाव्यात हे दाखवावे, पत्री फुलांची माहिती द्यावी आणि मोदकाची परंपरा समजावून सांगावी. शक्य असल्यास मुलांकडनं थोडे मोदक बनवून घ्यावेत, ज्यामुळे त्यांनाही गणपती सेवेचे समाधान मिळेल.
गणपतीच्या मूर्तीसमोरील जागा सदैव स्वच्छ ठेवावी. अर्पण केलेली फळं, नैवेद्य वेळोवेळी बाजूला काढून प्रसाद स्वरूपात वाटावीत आणि त्याची योग्य व्यवस्था करावी. गणपती घरी असताना दररोज सकाळ संध्याकाळ पंचोपचार पद्धतीने पूजा करणे अत्यावश्यक मानले जाते. पूजेत वापरली जाणारी फुलं ताजी, स्वच्छ आणि नीटनेटकी असावीत. अखंड दिव्याचा संकल्प केला असल्यास त्याकडे वेळोवेळी लक्ष द्यावे. घरातले वातावरण हे आनंदी, सकारात्मक आणि भक्तिमय ठेवणे हे महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पांची कृपा कायम राहावी यासाठी अनन्यसाधारण भक्तिभावाने सेवा करावी. स्वतःकडून कुठलीही कमतरता राहणार नाही याची काळजी घ्यावी. जर कधी न कळत तुमच्याकडनं चूक झाली तर मनापासून क्षमा मागावी. शेवटी घरभर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत बाप्पांच्या उत्सवाला भक्तिभावाने उजाळा द्यावा. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा अर्चा घरामध्ये करण्याची परंपरा आहे. आता पाहूया की बाप्पा घरात 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवसांसाठी विराजमान असतील तर त्या काळात कोणत्या चुका टाळणे आवश्यक आहे. गणेशोत्सव हा अनंत चतुर्दशीपर्यंत चालणारा मोठा उत्सव आहे. गणपतींना विघ्नहर्ता मानले गेले असून कोणत्याही शुभकार्याच्या आरंभी त्यांची पूजा केली जाते. मात्र शास्त्रानुसार पूजा करताना काही नियमांचं पालन करणे हे आवश्यक असते. जर हे नियम पाळले गेले नाही तर पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत नाही. त्यामुळे गणपतींच्या आगमनाच्या काळात काही गोष्टींकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. सर्वप्रथम बाप्पा घरात असताना मांसाहार करणे हे पूर्णतः टाळावे. काही घरांमध्ये नेहमीप्रमाणे मांसाहार केला जातो, पण गणपतीच्या दिवसात असे करणे अशुभ मानले जाते. मग बाप्पा 1.5 दिवसांसाठी असोत, 5 दिवसांसाठी असोत किंवा 10 दिवसांसाठी असोत, तर या काळात मांसाहार टाळणे हे अत्यावश्यक आहे. कारण या दिवसात श्री गणेश तत्व अत्यंत सक्रिय अवस्थेत असते आणि अशा वेळी झालेल्या चुकांचा नकारात्मक परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. याशिवाय गणपती जेवढ्या दिवस घरात असतील त्या काळात घर रिकामे ठेवणे योग्य मानलं जात नाही. कामानिमित्त बाहेर जाणे आवश्यक असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण संपूर्ण कुटुंबाने एकत्रितपणे शहराबाहेर जाणे योग्य नाही. कारण गणपतीची सेवा सकाळ संध्याकाळ केली जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे घरात एखादी व्यक्ती उपस्थित राहून दिवा, अगरबत्ती, त्याचबरोबर पूजन करणं हे गरजेचं आहे. जर तुम्हाला दीर्घकाळ सेवेसाठी वेळ देता येत नसेल तर गणपतीची स्थापना कमी दिवसांसाठी सुद्धा करता येते. जर घरात स्थापना करणं शक्य नसेल तर गावाकडे गणपती असतील आणि तुम्हाला तिथे जाणं जमत नसेल तरी घरच्या देवाऱ्यात असलेल्या गणपतीच्या समोर भक्तिभावाने आरती, प्रार्थना आणि सेवा करता येते. कारण या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व अत्यंत जागृत असते, म्हणून जरी मूर्ती बसवली नसेल तरी केलेल्या उपासना सेवेचा लाभ भक्ताला मिळतोच. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर स्त्रियांना मासिक धर्म सुरू झाला तर अशा वेळी सेवा कशी करावी हा प्रश्न अनेकदा पडतो. काही घरांमध्ये या काळात स्त्रियांना पूजेपासून दूर ठेवलं जातं. जर घरात इतर कोणी ज्येष्ठ व्यक्ती असतील तर त्यांच्यामार्फत सेवा करून घेता येते. पण जर तुम्ही एकटे असाल आणि घरकाम तसेच स्वयंपाक स्वतःलाच करावा लागत असेल तर तुम्ही या काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. सर्वप्रथम पूजेसाठी लागणारं साहित्य बाजूला ठेवावं, जेणेकरून थेट स्पर्श तुमचा होणार नाही.
फुले, अगरबत्ती, दिवा यासारख्या वस्तू आपण दररोज नवीन अर्पण करतोच, त्यामुळे त्याबाबत अडचण नसते. पण प्रसादाच्या बाबतीत मोदक घरी बनवणे शक्य नसल्यास बाहेरून विकत आणून बाप्पांच्या समोर ठेवता येतात. तर अशा प्रकारे पूजेचे नियम पाळले जातात आणि सेवा देखील खंडित होत नाही. तर या दिवसात गणपतीची आरती आणि सेवा घरातील इतर सदस्यांकडनं करून घ्यावी, जसं की मुलं, पती किंवा घरातील कोणीही. मात्र मी अशा अवस्थेत आहे म्हणून सेवा करायची नाही असे न करता ती जबाबदारी इतरांकडनं करून घ्यावी हेच योग्य. त्याचबरोबर जर कुटुंबात किंवा नात्यात अचानकपणे सूतक पडले, म्हणजे एखाद्या व्यक्तीचे निधन झाले, तर प्रश्न येतो की गणपतीची सेवा थांबवायची का? तर उत्तर आहे नाही, कारण एकदा गणपती बाप्पांची स्थापना आणि 10 दिवसांचा संकल्प केला की ती सेवा पूर्ण होईपर्यंत चालू ठेवणे हे गरजेचं असतं. तर अशा वेळी शेजाऱ्यांच्या मदतीने किंवा ओळखीच्या ब्राह्मणांकडनं सकाळ संध्याकाळ पूजन करून घ्यावे. तुम्हाला घर सोडून बाहेरगावी जावे लागले तरीही घरातील देवपूजेची जबाबदारी दुसऱ्यांकडे सोपवावी आणि 10 दिवस सूतक काळ पाळण्याची प्रथा आपल्या समाजात आहे. पण तरीही गणपतीची सेवा खंडित करता येत नाही, म्हणून त्यांच्या हातून स्थापना झाली आहे त्यांच्याकडनं किंवा शेजाऱ्यांच्या साहाय्याने विसर्जन विधिवत करून घ्यावे. त्याचबरोबर आणखी एक परंपरा म्हणजे जर कुटुंबात किंवा नात्यात एखादी स्त्री प्रसूत झाली असेल तर त्या घरात 10 दिवस विटाळ पाळला जातो. या काळात देवपूजेला हात लावला जात नाही, मात्र गणपतीची सेवा थांबवता येत नाही आणि म्हणून ती सेवा इतरांकडनं करून घेणे हेच योग्य मानलं जातं. जर घरात अचानकपणे सूतक पडले किंवा काही कारणास्तव पूजेत अडचणी आली तर अशा वेळी शेजाऱ्यांची मदत घेऊन किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलावून गणपतीची सकाळ संध्याकाळ सेवा करून घ्यावी. तुमच्या संकल्पानुसार जेवढे दिवस बाप्पा घरात असतील तर ते दिवस पूर्ण झाल्यावर विधीपूर्वक विसर्जन करणे आवश्यक आहे. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न अनेकदा विचारला जातो, तो म्हणजे घरात गरोदर स्त्री असल्यास गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे का? तर उत्तर सोपं आहे. जर घरातील कोणी थेट सदस्य जसं की पत्नी, सून किंवा जवळचे नातेवाईक गरोदर असतील तरीही गणपतीची स्थापना आणि विसर्जन नेहमीप्रमाणेच करावं. गर्भधारणेच्या काळात विशेष अडथळा मानला जात नाही, फक्त पूजेमध्ये शुद्धता आणि नियम पाळण्याची काळजी घ्यावी. मात्र जर खूप दूरच्या नात्यात कोणी गर्भवती असेल तर त्याचा तुमच्या घरातील गणपतीच्या पूजेशी संबंध नसतो, पण फक्त घरातील जवळच्या सदस्यांच्या बाबत हा नियम लागू असतो. तर त्यामुळे अशा वेळी अनावश्यक शंका न ठेवता गणपतीची सेवा आणि विसर्जन संकल्पाप्रमाणे पूर्ण करणे हेच योग्य मानलं जातं. जर नातेवाईक खूप दूरचे असतील तर त्यांच्यासाठी हा नियम पाळण्याची गरज नसते, फक्त घरातील जवळच्या सदस्यांसाठीच हा विचार केला जातो. महाराष्ट्रात इतर ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत. काही भागांमध्ये जर घरात गरोदर स्त्री असेल तर गणपतीचं विसर्जन लगेच न करता संपूर्ण वर्षभर मूर्ती घरात ठेवली जाते. पुढच्या वर्षी गणेश चतुर्थीला नवीन गणपती आणून मागील वर्षी ठेवलेली मूर्ती आणि नवीन मूर्ती अशा दोन्हीचं पूजन केलं जातं आणि त्यानंतर दोन्हींचं विधीपूर्वक विसर्जन केलं जातं. अनेकदा लोकांना प्रश्न पडतो की मागील वर्षीचा गणपती घरात असल्यावर नवीन मूर्ती ठेवावी का? तर उत्तर असं आहे की हो, गणपती आणायचेच आहेत, पण मागील वर्षी ठेवलेली मूर्ती ही विसर्जनापर्यंत ठेवली जाते.
म्हणजे पुढच्या वर्षी बाळाचा जन्म झाल्यानंतर दोन्ही मूर्तीचं विसर्जन एकत्रितपणे करता येते. काही घरांमध्ये दरवर्षी नवीन गणपती आणले जातात, ते एक वर्षभर घरामध्ये ठेवले जातात आणि पुढच्या वर्षी विसर्जन केले जाते. मात्र जर घरामध्ये गरोदर स्त्री असेल तर मूर्तीचं विसर्जन न करता ठेवली जाते. पण लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी गणपती आल्यावर 3 मूर्ती ठेवायच्या नाहीत. त्यामुळे जुनी मूर्ती विसर्जित करून फक्त नवीन गणपतीची स्थापना करावी. तर अशा या छोट्या पण महत्त्वाच्या माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.